नमस्कार, रसरशीत sakhar amba. आज मी तुम्हाला आईच्या पद्धतीने आईने बनवलेला 1.5 ते 2 वर्ष आरामात टिकणारा रसरशीत sakhar amba शेअर करणार आहे. sakhar amba तयार करताना कैऱ्या कुठल्या घ्यायच्या, साखर किती प्रमाणात टाकायची हे अगदी डिटेलमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुमचाही sakhar amba अगदी असाच रसरशीत होईल, 1.5 ते 2 वर्ष आरामात टिकेल, अजिबात कोरडा पडणार नाही. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला ही साखर आंब्याची रेसिपी अगदी व्यवस्थित माहीत होईल. सुरुवात आधी आपल्याला इथे कैरी घ्यायची आहे. कैरी कोणती घ्यायची तर कैरी शक्यतो गावरानी घ्यायची, कडक घ्यायची. साखर आंब्यासाठी कैरी गावरानी घेतल्यामुळे साखर आंब्याला खूप छान चव येते. जर आपण कलमी किंवा तोतापुरी amba घेतला, कैरी घेतली तर मात्र साखरेचं प्रमाण थोडं कमी लागते, परंतु त्या साखर आंब्याला फारशी चव नसते, तो थोडा कोरडा होतो sakhar amba, रसरशीत होत नाही. त्यामुळे शक्यतोवर कैरी गावरान घ्यायची, कडक घ्यायची. इथे मी कैरी स्वच्छ धुवून घेतली आहे आणि पुसून घेतली. कैऱ्या कोरड्या करून घ्यायच्या आणि सोलून घ्यायची. कैरीची सगळी साल काढून घ्यायची, साल शक्यतो ठेवायची नाही. बघा, मी एक कैरी सोलून घेतली आहे. आता आपल्याला त्याचा किस करून घ्यायचा आहे. मी मीडियम साईजची किसनी घेतली आहे आणि त्यावरती कैरीचा किस पाडून घेते. किस लांब, जितका लांब पाडता आला तितका चांगला, म्हणजे आपला साखर आंब्यामध्ये कैरीचा किस सुटसुटीत दिसतो. बघा, अशा प्रकारे मी कैरीचा किस पाडून घेते आहे. अगदी व्यवस्थित आपला किस झाला आहे, सुटसुटीत झाला आहे. याचप्रमाणे सगळ्या कैरींचा मी किस करून घेणार आहे. आता हा किस मोजून घ्यायचा आहे. साखरेचं प्रमाण घेताना साखर आंब्यासाठी साखर किती घ्यायचं यासाठी किस मोजून घ्यावा, त्यामुळे आपल्याला साखर अगदी प्रमाणात घेता येईल. आपण कैऱ्या जर किलोच्या प्रमाणात घेतल्या तर मात्र त्यामधली जी कोय निघते त्यामुळे वजनात फरक पडू शकतो. म्हणून इथे sakhar amba करताना कैरीचा किस मोजून घ्यायचा आधी. इथे बघा, मी एक भांडं घेतलं आणि त्या भांड्यानुसार माझं 1.5 भांडं हे कैरीचं किस भरलं आहे आणि त्यामध्ये साखर टाकते आहे. साखर आंब्याला साखर थोडी जास्त टाकायची, त्यामुळे sakhar amba अगदी रसरशीत होतो. इथे माझं 1.5 भांडे कैरीचा किस निघाला होता, त्यामध्ये मी 2 भांडे साखर टाकते आहे. अगदी व्यवस्थित प्रमाण आहे. जर तुम्हाला sakhar amba रसरशीत हवा असेल त्यासाठी साखरेचं प्रमाण कैरीचा किस जेवढा होतो मोजून घ्यायचा आणि कैरीच्या किसानुसार थोडी जास्त साखर घ्यायची. म्हणजे 1.5 भांडं इथे कैरीचा किस निघाला होता, त्यामध्ये मी अर्ध भांडं जास्त केलं आहे, ॲड केले अर्ध भांडं साखर, म्हणजे 2 भांडे इथे मी साखर घेतली आहे. आता साखर आणि कैरीचा किस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. एका भांड्यामध्ये मी किस काढून घेतला आणि त्यामध्ये साखर टाकून घेतली आणि सगळी साखर व्यवस्थित मिक्स करून घेतली. आता आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे, व्यवस्थित पाक सुटेपर्यंत झाकून ठेवायचं. बघा, 4 ते 5 तासानंतर कैरीचा किस आणि साखर व्यवस्थित मिक्स झाली आणि भरपूर असा साखरेचं पाणी सुटलं आहे. आता गॅसवरती भांडं ठेवलं आहे. आपल्याला साखर आंब्याला 3 ते 4 व्यवस्थित उकळ्या येऊ द्यायच्या. गॅस मोठा केलेला आहे. मोठ्या गॅसवरती 5 ते 7 मिनिट साखर आंब्याला उकळी येऊ द्यायची आहे. सुरुवातीला sakhar amba गॅसवरती ठेवल्यावर थोडा पातळ दिसतो, म्हणजे भरपूर असा पाक तयार होतो. बघा, भरपूर असा पाक तयार झाला आहे. इतका पातळ दिसतो sakhar amba सुरुवातीला. जसजशी उकळी येत जाईल तसतशी साखर आंब्याचा पाक घट्ट होत जातो. बघा, 1-2 मिनिटांनंतर भरपूर उकळी आलेली आहे. आणखी आपल्याला अशा 2-3 उकळ्या काढून घ्यायच्या आहे, म्हणजे आपला साखर आंब्याचा पाक अगदी व्यवस्थित तयार होतो. 1-2 मिनिटांनंतर आणखी खूप छान उकळी आली आहे आणि भरपूर असा पाक घट्टही झालेला आहे. पाक खूप जास्त घट्ट होऊ द्यायचा नाही. जर जास्त पाक घट्ट झाला तर मात्र मग sakhar amba कडक होऊ शकतो. आता इथे मी 7 ते 8 विलायचीची पूड करणार आहे आणि छोटासा जायफळचा तुकडा घेतला आहे. आता आपला sakhar amba तयार होत आला आहे. तर मी हाताला बोटाला लावून घ्यायचा आणि बघा असा इतका चिकट आपल्याला साखर आंब्याचा पाक लागतो. खूप जास्त पाक करायचा नाही, एक तारी वगैरे, फक्त बोटावरती घेतल्यावर थोडा चिकट लागला पाहिजे. आता आपला sakhar amba तयार झाला आहे. सर्वात शेवटी त्यामध्ये वेलची आणि जायफळ टाकून घेतले आहे. त्यानंतर परत एकदा मिक्स करून घ्यायचा आणि अगदी रसरशीत sakhar amba तयार झाला आहे. सर्वात शेवटी त्यामध्ये मी चारोळी टाकून घेतली आहे. चारोळीमुळे sakhar amba खूप छान लागतो. चारोळीचे दाणे जेव्हा तोंडात येते sakhar amba खाताना खूप छान चव लागते. आपला sakhar amba तयार झाला आहे. अगदी रसरशीत, रंगही बघा किती सुंदर आलेला आहे.
आईच्या पद्धतीने मी आज हा sakhar amba बनवला आहे. खूप छान होतो आणि वर्ष ते 1.5 वर्ष आरामात टिकतो. तेव्हा तुम्हीसुद्धा या पद्धतीने sakhar amba करून बघा. बघा किती सुंदर रस सुटला आहे साखर आंब्याला. अगदी व्यवस्थित पाक तयार झाला आहे आणि रंगही खूप छान आला आहे. आपण चारोळी टाकल्यामुळे खाताना खूप छान लागेल आणि चवही तितकीच छान होते. तेव्हा तुम्हीसुद्धा या पद्धतीने sakhar amba करून पहा आणि आजची sakhar amba तयार करण्याची पद्धत जर आवडली तर एक व्हिडिओला लाईक नक्की करा. बघा किती सुंदर झाला आहे साखर.